Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवार गटाला निर्णय दिला. त्याबद्दल कणकवलीत राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबीद नाईक यांच्या नेतृत्वाखाली फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार घोषणाबाजी करून जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, प्रांतिक सदस्य दिलीप वर्णे, शहराध्यक्ष इम्रान शेख, शहर उपाध्यक्ष अमित केतकर, गणेश चौगुले, सचिन अडुळकर, संतोष कोकाटे, अली नाईक आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबीद नाईक म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या बाजूने निकाल लागला आहे. अजित पवार यांच्याकडे पक्षाची मोठी आमदारांची, खासदारांची संख्या आहे. राज्यात मोठ्या संख्येने पदाधिकारी पाठीशी आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह आम्हाला दिले आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाचे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून मी स्वागत करतो. अखेर सत्याचाच विजय झाला, अशी प्रतिक्रिया श्री नाईक यांनी याप्रसंगी व्यक्त केली.
आज तुमच्याकडे अ, पक्षचिन्ह देखील आलाय, काय सांगाल नेमकं?
अ, आज अ, राज्य निवडणूक आयोगाचा जो निकाल आला आहे, आज आमचे अ, राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्याकडे आज पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने दिले आहे. ह्याचे या निवडणूक आयोगाचे मी खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर ही मेजॉरिटी जी आहे, मेजॉ मेजॉरिटीच्या निकाल याच्यावरती हा निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे. आणि अजितदादांकडे बेचाळीस आमदार, खासदार व चांगल्यापैकी राज्यातला कार्यकर्ता, जिल्हाध्यक्ष, सर्व सर्व पदाधिकारी, पूर्ण टीम ही अजितदादांकडे असल्यामुळे मेजॉरिटी, थंब मेजॉरिटीमुळे आज निवडणूक आयोगाने हा जो निर्णय दिला आहे, आम्ही या निवडणूक आयोगाचे आभार मानतो व स्वागत करतो. त्याचबरोबर अजितदादांना आणि तटकरे साहेबांना, अजित सुनील तटकरे साहेबांना, आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर राज्यातील तमाम राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आज चांगल्या प्रकारे उत्साह निर्माण झालेला आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज कित्येक लोक पक्षात, लाखो लोक पक्षात प्रवेश करत आहेत. दादा पूर्ण राज्यात प्रवास करताना पूर्ण सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आज निवडणूक आयोगाचा निर्णय हा स्वागतार्ह आहे. त्याचे मी या निवडणूक आयोगाचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आनंद उत्सव साजरा करताना फटाके देखील लावले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
फटाके हा लावण्याचा क्षण महत्त्वाचा आहे. आज पक्षाचं चिन्ह हे अजितदादांकडे राष्ट्रीय अध्यक्षपद असल्यामुळे आणि त्यांच्याकडे मेजॉरिटी असल्यामुळे जे पद मिळालं आहे त्याचा जल्लोष म्हणून कणकवली तालुक्या कणकवलीच्या या पटवर्धन चौकात आम्ही आज जल्लोष केलेला आहे आणि एक प्रकारचं उत्साहाचं वातावरण राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये sindhudurg जिल्ह्यात झालेलं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.